आज मी बनवणार आहे ढोकळा. रोजच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, मग काय काहीतरी वेगळं खाऊ वाटतं ना, म्हणून मी आज ढोकळा बनवण्याचा निर्णय घेतला. ढोकळा बनवण्यासाठी एक बेसनचं पाकिट एका पातेल्यामध्ये पूर्ण रिकामं करायचं. त्यावर थोडीशी साखर व थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं तेलही टाकायचं. नंतर पाणी टाकून त्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. पाणी टाकून हलवून झाल्यानंतर ना त्यात एक इनोची पुडी टाकायची आणि इनोवरती पाणी टाकून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा. इनो ॲक्टिवेट केल्याने तो बेसन पिठात चांगल्या प्रकारे घोळला जातो. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवायचं. पातेल्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून झाल्यानंतर ना आपण जे तयार केलेलं बॅटर आहे ते एका तेलाने ग्रीस केलेल्या पातेल्यात टाकायचं. मी इथं कुकरचं भांडं वापरलं आहे, तुम्ही कुकरचं भांडंही वापरू शकता. त्यानंतर पातेल्यातलं पाणी उकळलं की त्याच्यावरती एक प्लेट टाकायची. त्यानंतर ते बॅटर आपलं ठेवायचं त्याच्यामध्ये आणि झाकून ठेवायचं. झाकून त्याच्यावरती थोडंसं ओझं ठेवायचं, जेणेकरून वाफ बाहेर निघू नये. खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं. त्याच्यानंतर उघडायचं व काढायचं बाहेर त्याला. चाकूने त्याच्या कडा मोकळ्या करून ताटामध्ये उलटा टाकायचा व मागणं त्याला थोडंसं टॅप टॅप करायचं. झाला आपला ढोकळा तयार. मग हवाय तशा आकारात आपल्याला कापून घ्यायचं. बघा कसा झालाय ना स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा. आता मग त्याच्यावर टाकायला तडका तयार करून घ्यायचा. तडका तयार करण्यासाठी थोड्याफार मिरच्या, कढीपत्ता आणि मोहरी लागते. नंतर एका पातेल्यामध्ये तेल टाकायचं. तेल फक्त 2 पळ्या टाकलं आहे बरं का मी. आणि त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली, नंतर त्यामध्ये कढीपत्ता व मिरच्या द्यायच्या टाकून आणि मग टाकायचं त्यात पाणी. नंतर पाण्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ टाकायची टेस्टसाठी. मग घ्यायचं त्याला चांगला हलवून साखर विरघळूस्तोपर्यंत आणि मग झालेला तडका टाकायचा ढोकळ्यावरती चांगला पसरून. झाला आपला खाण्यासाठी तयार ढोकळा. मग काय, घ्यायचा खाऊन. खूप छान झाला आहे ढोकळा. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.